आग्र्यातील संदीप तिवारी नावाच्या व्यक्तीच्या खात्यात अचानक 99 कोटी 99 लाख 91 हजार रुपये म्हणजेच जवळपास 100 कोटी रुपये जमा झाले आहेत. अचानक एवढे पैसे जमा झाल्याने संदीप तिवारीसह कुटुंब घाबरलं असून त्यांना रात्रभर नीट झोपही लागली नाही, तर बँक अधिकारीही चक्रावले आहेत. आग्र्याच्या मंडी समितीजवळ असलेल्या सुमितनगरमध्ये राहणारा संदीप तिवारी रुद्रपूरमध्ये एका कंपनीत कामगार आहे. संदीपने सुमारे 6 वर्षापूर्वी बिजपुरीमधून पॉलिटेक्निकमध्ये डिप्लोमा केला होता. त्यावेळी त्याने एसबीआयच्या बिजपुरी शाखेत खातं उघडलं होतं. संदीप 24 नोव्हेंबर रोजी घरी आला. मंगळवारी संध्याकाळी तो ट्रान्स यमुना कॉलनीमधील एसबीआयच्या एटीएममध्ये गेला, तर तिथे रोकड नव्हती. पण बॅलन्स चेक केल्यावर त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. अकाउंटमध्ये 99 कोटी 99 लाख 91 हजार 735 रुपये असल्याची स्लिप बाहेर आली. संदीपच्या माहितीनुसार त्याच्या खात्यात सुमारे 8,000 रुपये असायला हवे होते. मात्र एवढे पैसे कसे काय जमा झाले हे त्याला समजलेलं नाही. यानंतर संदीपने बँकेत धाव घेत तक्रार केली. पैसे नेमके कोणी जमा केले याबाबत चौकशी सुरू आहे. नोटाबंदीनंतर काळा पैसा पांढरा करण्यासाठी अनेकांच्या खात्यावर असे पैसे जमा होत आहेत. त्यामुळे तुमच्या खात्यावरही काही रक्कम जमा झाली तर त्वरित पोलीस आणि बँकेशी संपर्क साधा.